छोटस गाव आहे त्या वाघाचं आणि सराव करतोय नंदू अब्दारच्या आखाड्याला, शिवशंभू आखाड्याला तिटव्याला. चालू वर्षी ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीला लढलेला आहे, कुरुक्षेत्रला, पंजाबला परवाच 15 दिवसापूर्वी महाराष्ट्राला चॅम्पियन ठरलेला आहे. उत्तरोत्तर वाढत निघालेलं पोरगा आहे, उदयाला यायला लागलेला आहे. त्याच्याबरोबर लढतोय तो रोहन रंडे. मुरगुडला साई आखाड्याला सराव करतोय. सुखदेव अरुणकरांचा पठ्ठा आहे वस्तादांचा. खेलो इंडियाला मेडलिस्ट आहे, महाराष्ट्राला चॅम्पियन आहे, ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीला चॅम्पियन आहे आणि आज अनुभव असणार आहे रोहन रंडे. निडोरी गाव आहे त्याचं. लढत चालू झालेली आहे आणि बघता बघता दिग्विजयनं ताबा घेतलेला आहे. दुसऱ्या वर्षी लढत आहे का रोहनची? बरोबर बरोबर, दुसऱ्या वर्षी परत आहे, दुसऱ्या वर्षी लढतोय तो. याच्या अगोदर एक वर्ष लढलेला आहे. सगळं पचवावं लागतं. वेदना, कळा, यश, अपयश, मान, सन्मान, सगळं पचवायची ताकद ठेवायची ती माझ्या पैलवानानं. अरे हे बळ देते ती आमची माती आम्हाला, म्हणून आमच्या मातीतला, म्हणून आमच्या हिंदुस्थानचा मर्दानी खेळ कुस्ती आहे आमचा.
वस्ताद.
परंपरा आहे अध्यात्मापासूनची. हजारो वर्षाचा वारस आहे त्या खेळाला. जगाच्या पाठीवरचा इतका मोठा वारसा असणारा एकमेव खेळ आहे भारतीयांची कुस्ती. बाकीचं सगळं हे आत्ताच आहे. हजारो वर्षाची परंपरा आणि अध्यात्माचा वारसा. रामायण बघा, कुस्ती आहे. महाभारत बघा, कुस्ती आहे. बायबल घ्या, कुराण घ्या, कुस्ती आहे. दसरंग फिरून परत समोर आलेला आहे. टाळ्या वाजायला लागत्या तो अशा वेळेला. शाबास आहे. जागी असणारी माणसं म्हणतात त्याला. परत समोरासमोर धडाकेबाज कुस्त्या आज रंगल्या. प्रकाश पाटील, बाळासाहेब सुतार आणि कमिटी जोडणाऱ्यांचं अभिनंदन आहे.
नंदू आबदारनी त्याला सहकार्य चांगलं दिलेलं आहे. सागर पाटील, महेश यांचंही सहकार्य लाभलेलं आहे या मैदानाला. अशी सगळी माणसं एकत्र येऊन मूठ वळावी लागते, मग ती वज्रमूठ तयार होते. आज नरतोडे गावाला ती तयार व्हायला लागलेली आहे. निमित्त आणि कारण ही कमिटी आहे. 80 वर्षाची सगळी तरणी बांड सगळी, पण बळ आहे मात्र वाघांच्यात मातीतलं. अभिमान आहे गावचा. परत समोरासमोर पंजा की पक्कड, मस्तकाची टक्कर आणि मस्तकातले विचार याचं उत्तम समीकरण. लढत चालू आहे. मन, मेंदू आणि मनगट कणकर असावा लागतं पैलवानाचा आणि चारित्र्य संपन्न असावा लागतो, ब्रह्मचर्याची ताकद असावी लागते, त्याचं नाव पैलवान असतं. गावात एखादा वळू असतोय, व्यसन नसती, मानव जू नसतंय, अंगावर मांस ढिगाणं असतंय, त्याला पैलवान म्हणायचं नसतो. रावटातल्या शर्यतीतलं असतं ना, निशाण बघणार, अरे पुढची गाडी कवा तुडीन म्हणणार, जनावरात सुद्धा ईर्ष्या असते. म्हणून महाराष्ट्रातला शर्यतीचा खेळ एक रंगतोय चांगला, पण जनावरांची मारहाण नको आहे. ईर्षेबाज जनावर असतं, हरणे आहे बघा त्यातलं कोटीत किंमत. परत दिग्विजयानं ताबा घेतलेला आहे. खालून धक्का किस्सा आणि धक्का किस्सा.